लहान मुलांना मेडिटेशन कसे शिकवावे? आजच्या काळात लहान मुलांनाही ताण, चिडचिड आणि एकाग्रतेची समस्या वाढत आहे. यावर सोपी आणि सुंदर पद्धत म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशन मुलांचे मन शांत आणि आनंदी बनवते. सर्वप्रथम मुलांना मेडिटेशन म्हणजे काय हे सोप्या शब्दात समजवा. मेडिटेशन म्हणजे मनाला शांत बसण्याचा किंवा बनवण्याचा छोटासा जादुई खेळ असे समजावून सांगा किंवा उदाहरणातून मेडिटेशनची ओळख करून द्या. ध्यान करण्यापूर्वी शांत जागा निवडा. मंद प्रकाश किंवा नैसर्गिक प्रकाश ठेवा. बसण्यासाठी आरामदायी जागा द्या. मोबाईल, टी व्ही बंद ठेवा. सुरुवातीला फक्त दोन ते पाच मिनिटांचे ध्यान पुरेसे आहे. मुलांवर जबरदस्ती करू नका. ते आनंदाने करतात हे महत्त्वाचे. स्टेप वन, श्वासावर लक्ष केंद्रित करणे. मुलांना हळूहळू श्वास घ्यायला आणि सोडायला सांगा. पाच ते सहा वेळा हा श्वासाचा खेळ करा. स्टेप टू, कल्पनाशक्तीचा वापर. मुलांना डोळे बंद करून सुंदर बगीचा, ढग किंवा प्रकाशाचा गोळा कल्पना करायला सांगा. ही पद्धत मुलांना खूप आवडेल. स्टेप थ्री, शरीर शांत करणे. हात हलके झाले, पाय रिलॅक्स झाले, चेहरा शांत झाला असे सांगतात. शरीर रिलॅक्स करायला सांगा. ध्यान झाल्यावर मुलांना विचारावे, कसे वाटले? मन शांत झाले का? काही सुंदर दिसले का? ध्यान रोजच्या दिनचर्येत आणा. सकाळी उठल्यानंतर दोन मिनिटे, अभ्यासाला बसवण्यापूर्वी एक मिनिट, झोपण्यापूर्वी दोन ते तीन मिनिटे. मेडिटेशनचे फायदे: लक्ष वाढते, एकाग्रता वाढते, चिडचिड कमी होते, मन शांत होते, आत्मशिष्म आत्मविश्वास वाढतो, झोप छान लागते. मुलांसोबत ध्यान करताना जबरदस्ती करू नका. ते कंटाळले तर पद्धत बदलून बघा. ध्यानाला मजेसारखा खेळ बनवा. सौम्य संगीत वापरू शकता. कथा ध्यान सर्वात सुंदर पद्धत. जादूचे जंगल ध्यान, इंद्रधनुष्य ध्यान, प्रकाशाचा तारा अशा कथा वापरा. अशा कथांमध्ये ध्यान सहज शिकवता येते. मुलांचे मन म्हणजे मऊ माती. योग्य प्रेम, शांतता आणि ध्यानामुळे ते सुंदर घडते. मेडिटेशन ही मुलांना आयुष्यभर उपयोगी पडणारी सुंदर भेट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.